निवडणुकीची रणधुमाळी आता तोंडावरती येऊन ठेपलेली आहे. दिवाळी, दसरा याच कालावधीमध्ये आता प्रचार जोरदार रंगणार आहे. यातच मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे यासारख्या ठिकाणी नवरात्र उत्सवमध्ये दांडिया आणि रासलीलेच्या बरोबरच या ठिकाणी प्रचाराचा नारळ फुटणार आहे. दिवाळीच्या नंतर काही 2 दिवसानंतरच या ठिकाणी राज्याची आचारसंहिता लागू होणार आहे. याच धर्तीवरती आता आपला पक्ष कसा मोठा, आपले निर्णय कसे मोठे हे चालू असतानाच भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेने ज्या पद्धतीला शिंदेंना डोक्यावरती घेतलं होतं, अनपेक्षितपणे राज्याला अपेक्षा नसताना शिंदेंना मुख्यमंत्रीपदी बसवलं, त्याच एकनाथ शिंदेंच्या विरोधात आता भारतीय जनता पक्ष या ठिकाणी शड्डू ठोकून उभा राहिलेला आहे. त्याचमुळे वारंवार भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटामध्ये जोरदार खटके उडत आहेत. एकीकडे नगरविकास खात्यावरती प्रचंड प्रमाणात नजर ठेवली जाते, तर शिंदेंचे आमदार आणि मंत्री यांना भारतीय जनता पक्षाचे लोकच त्यांच्या विरोधकाकडे रसद पुरवल्याचा आरोपही केला जातोय. या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली शिवसेना ज्या पद्धतीने दोन तुकड्यामध्ये झाली, त्याच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने अजित पवारांना सोबत घेऊन एकनाथ शिंदेंचं महत्त्व कमी करण्याचा पहिला डाव टाकला आणि तो यशस्वी झाला. आज भारतीय जनता पक्षाला ना अजित पवारांची गरज आहे ना एकनाथ शिंदेंची गरज आहे. एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो मान्य होता, मात्र आज शिंदेंचे निर्णय हे भारतीय जनता पक्षाला मान्य होताना दिसत नाही. याचमुळे भारतीय जनता पक्षाने ठाणे जिल्ह्यामध्ये आता शिंदेंना रोखायचं हे ठरवलेलं आहे. शिंदेंचं वलय राज्यामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर नाव चर्चेत आलं, मात्र त्यापूर्वी एकनाथ शिंदे मुंबई, ठाणे आणि पालघर याच जिल्ह्यांपुरते जास्त मर्यादित होते. मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांना फ्रीडम दिलं. मंत्री असतानाच त्यांनी नगरविकास खात्याच्या माध्यमातून आपली पकड निर्माण केली आणि त्यातच गणेश नाईक यांच्यासारख्या नेत्याने स्पष्टपणे एकनाथ शिंदेना उघड उघड आता विरोध करायला सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक हे पहिल्यापासून जनता दरबार घेतात, मात्र याच जनता दरबारात सर्वसामान्य लोक, त्याचबरोबर ती विद्यार्थी असतील, कॉलेजची मुलं असतील, वरिष्ठ ज्येष्ठ मंडळी असतील, सर्व आपले प्रश्न घेऊन येतात, नायकांपुढे घराणे मांडतात आणि त्याच ठिकाणी अधिकारी, पोलीस प्रशासन उपलब्ध असल्यामुळे त्याच ठिकाणी तो प्रश्न मार्गी लागतो. सध्या जनता दरबाराची जोरदार चर्चा सुरू आहे आणि एकनाथ शिंदेंच्या विरोधात खडे बोल सुनावत गणेश नाईक पुढे जात आहेत.
म्हणून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने गणेश नाईक यांच्या विरोधात थेट हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे. जनता दरबार हा इनलिगली आहे, हा कायद्यात बसत नाही. जनता दरबाराच्या वेळी लोकांचं काम होत नाही तर अधिकाऱ्यांना या ठिकाणी गणेश नाईक वापरून घेतात. या ठिकाणी सर्व ऑफिस बंद ठेवून या ठिकाणी बोलवलं जातं. या प्रकारची याचिका शिवसेनेचे आणि शिंदेच्या अतिशय जवळचे असलेले नवी मुंबई जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांनी कोर्टात धाव घेतलेली आहे. जनता दरबार थांबूनच दाखवा असं गणेश नाईकांनी पुन्हा एकदा थेट आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंची या ठिकाणी वादावादी ठाणे जिल्ह्यामध्ये थांबताना दिसत नाही. एकीकडे गणेश नाईक यांना देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद असल्यामुळेच फडणवीस शिंदेच्या विरोधात थेट भूमिका घेतात. त्यामुळे भविष्यात या ठिकाणी युती होणार की नाही याची चर्चा आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.